की सतयुगामध्ये ब्रह्मदेव जे असतात ते देवी सरस्वतीच्या सौंदर्याला पाहून मोहित झालेले असतात आणि तिच्या मागे पळत पळत ते सुटलेले असतात आणि तेव्हा त्यांचा वीर्यपात होतो आणि तो वीर्य हत्तीच्या म्हणजे त्या गजेंद्र हत्तीच्या कानामध्ये पडतो.
हं. ओ. हां.
कामिनी अस्त्र अस्त्र असं अस्त्र होतं, त्याच्याने तिथे हजारो स्त्रिया अप्सरा तयार होतात.
ओ.
ते अप्सरांना हे सर्व देवलोक भुलतात आणि हा मोहित होतात आणि त्यांच्या मागे पळायला लागतात आणि त्या सगळ्या बद्रिकाश्रमामध्ये येतात आणि सगळ्या बोरीच्या झाडावर चढतात.
मोहित होतात ओके. हां.
हा, हे सगळं नवनाथ भक्तीसार जो ग्रंथ आहे त्यामध्ये ही सगळ्या कथा सांगितलेली आहे.
हां हां. रामकृष्ण हरी मंडळी, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण नाथांच्या या सिरीजमध्ये चार नाथांच्या जन्मकथा ऐकल्या. आज आपण नवनाथांमधील पाचवे नाथ म्हणजेच कानिफनाथ यांच्याबद्दल रोहनकडनं माहिती घेऊया. तर रोहन, कानिफनाथांच्या जन्मकथेबद्दल तू काय सांगशील?
मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की पांडवकुळामध्ये अंतरिक्ष नारायण यांनी बहद्रव राजा जो होता त्याच्या सोमयज्ञामध्ये जे कामदेवाचा अंश होता त्याच्यामध्ये प्रवेश करून कसा जालिंदरनाथांचा जन्म झाला.
हं. हां. हो.
पुढे जालिंदरनाथांनी म्हणजे शस्त्रशास्त्र विद्या शिकून जगभ्रमंती केली, भारत भ्रमंती केली, ते पण पाहिलं आपण.
हं.
आणि त्याच्यानंतर जालिंदरनाथांचा त्यांनी बारा वर्ष तप केलं बद्रिकाश्रमला.
अच्छा.
आणि बद्रिकाश्रममध्ये बारा वर्षाचं तप संपल्यानंतर भगवान शंकर आणि अग्निदेव त्यांना दर्शन देतात.
अच्छा. हां.
हा, आणि भगवान शंकर त्यांना सांगतात की कैलास पर्व पर्वतावर गजेंद्र नावाचा एक हत्ती आहे आणि त्याची सत म्हणजे सतयुगाची त्याची एक कहाणी सांगतात ते जालिंदरनाथांना.
हां. अच्छा, कोणती कहाणी होती ती?
हा, ते काय सांगतात की सतयुगामध्ये ब्रह्मदेव जे असतात ते देवी सरस्वतीच्या सौंदर्याला पाहून मोहित झालेले असतात आणि तिच्या मागे पळत पळत ते सुटलेले असतात आणि तेव्हा त्यांचा वीर्यपात होतो आणि तो वीर्य हत्तीच्या म्हणजे त्या गजेंद्र हत्तीच्या कानामध्ये पडतो आणि त्या कानामध्ये प्रबुद्ध नारायण जे नवनारायणपैकी एक होते त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि ते आता जन्म घेणार आहेत.
हं. ओ. हां. ओके. अच्छा.
हा, आपण तिकडे जाऊ आता आणि बघू असं भगवान शंकर जालिंदरनाथांना सांगतात.
हां. हां.
आणि जालिंदरनाथ, अग्निदेव आणि भगवान शंकर कैलासावर येतात. तिथे गजेंद्र जो हत्ती असतो तो ना थोडा पिसाळलेला असतो, थोडा असा नासधूस करत असतो, म्हणजे क्रोधात असतो एकदम.
हां. हां.
आणि भगवान शंकर आता जालिंदरनाथांची परीक्षा घ्यायचा म्हणजे ठरवतात की हे म्हणजे शास्त्र शास्त्रविद्यांमध्ये निष्णात आहेत का, पारंगत आहेत ते बघायचं.
प्र हां. किती पारंगत आहेत. हां.
तर भगवान शंकर काय बोलतात जालिंदरनाथांना की हा हत्ती काय म्हणजे कंट्रोलमध्ये येत नाही, म्हणजे त्याला आपल्याला शांत करावं लागेल.
हां. हां.
आणि आता कसं करायचं शांत, ते जालिंदरनाथांना विचारतात.
हं.
आणि जालिंदरनाथ आता शांतपणे त्यांना उत्तर देतात की मी बारा वर्षाचे तप केले, त्याचा आशीर्वाद तुम्ही मला दिलेला आहेस दोघांनी, प्लस माझ्या डोक्यावर गुरु दत्तात्रयांचा वरद हस्त आहे, तर मी या हत्तीला मी शांत करतो.
हां. हं.
आणि तेव्हा ते मोहनास्त्र जे म्हणजे त्यांच्याकडे जे विद्या होती त्यांच्या झोळीतून भस्म काढतात, त्याच्यावर मोहनास्त्र जो मंत्र असतो तो मारतात आणि त्या हत्तीवर फुंकर मारतात.
हं. हां. हां. ओके.
तो हत्ती लगेच तिथल्या तिथे शांत होतो.
हां, मंत्रावर.
हा मंत्रावर. आणि आता यांना भगवान शंकरांना कळतं की आपला म्हणजे हा जालिंदरनाथ हे याच्यामध्ये हा म्हणजे परीक्षेमध्ये पास झालेले आहेत.
हं. पारंगत झालेत. पास झाले. हां.
आणि तेव्हा लगेच जालिंदरनाथ काय करतात, त्यांना भगवान शंकरांनी सांगितलेलं की त्या त्यांच्या आतमध्ये प्रबुद्ध नारायण आहेत.
हां.
तेव्हा ते बोलतात की हे प्रबुद्ध नारायणा तुम्ही बाहेर या.
हां.
आणि त्या हत्तीच्या कानामधून एक मुलगा बाहेर येतो.
कानातून?
हा, आणि एक मुलगा बाहेर येतो, त्याचं नाव म्हणून कर्ण कानिफनाथ ठेवतात.
ओ, कानातून जन्माला म्हणून कर्ण.
हा हा, कर्ण कानिफनाथ. आपण कानिफनाथच बोलतो किंवा आपल्याकडे कानफाटे म्हणून ओळखलं जातं महाराष्ट्रामध्ये, पण कर्ण कानिफनाथ त्यांचं नाव आहे.
हां, हां. हां. ओके.
हा, तर कर्ण कानिफनाथ यांचा जन्म होतो. बरं, आता अग्निदेव काय करतात, अग्निदेव त्यांना सांगतात, कोणाला, जालिंदरनाथांना, की जसं तुला शस्त्रशास्त्र या विद्यांमध्ये पारंगत केलं, शाबरी मंत्र वगैरे या सगळ्या गोष्टी तू शिकलास, तसं तू गुरु दत्तांचा आशीर्वाद घेतलास, तू सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद घेतलास, तसं तू याला मार्गदर्शन कर.
हं. हं. सगळं. ओके, त्याचा शिष्य बनव.
हा, त्याला शिष्य बनव आणि त्याला मार्गदर्शन कर आणि पुढे याच्या हातून सृष्टीचं कल्याण होणार आहे.
हां. ओके.
हा, आणि आता होतं काय, जालिंदरनाथ मग त्याला म्हणजे कानिफनाथांना स्वतःसोबत घेऊन जातात बद्रिकाश्रमला परत.
हां.
तिथे सर्व गोष्टींमध्ये त्यांना शस्त्रशास्त्र या विद्यांमध्ये शिकवतात, त्या गोष्टीमध्ये पारंगत करतात आणि kanifnath सुद्धा त्या गोष्टींमध्ये प्रावीण्य मिळवतात.
हां. हां.
हा, आणि पुढच्या काळामध्ये असं होतं की काही वेळानंतर भगवान शंकर आणि अग्निदेव म्हणजे सॉरी सॉरी हां होतं असं की शस्त्रशास्त्र या गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळवलं, पण दुसरी गोष्ट होती देवी देवतांचा आशीर्वाद.
हं. हां. हां.
तर देवी देवतांचा आशीर्वाद मिळवायचा, आता ती वेळ येते. तर आता जालिंदरनाथ काय करतात, सगळ्या देवी देवतांना बोलव देवतांना बोलवतात.
हां.
सगळे देवता येतात पण तिथे बद्रिकाश्रमला हा आशीर्वाद द्यायला.
आशीर्वाद द्यायला.
आणि जालिंदरनाथांना विचारतात की काय म्हणजे करायचं, तर ते जालिंदरनाथ सांगतात की तुम्हाला हे हा कानिफनाथ आहे, माझा शिष्य आहे आणि याने सगळ्या शस्त्र आणि शास्त्र या विद्यांच्या परीक्षा पा पास केलेल्या आहेत आणि याला तुमचा आशीर्वाद द्या.
हां. पास केलं. हां.
मी फक्त संजीवनी मंत्र आणि शाबरी मंत्र या गोष्टी याला फक्त मी सांगितलेल्या नाही आहेत.
ओके, बाकी सगळं शिक्षण दिलं.
हा, तर तुमच्या आशीर्वादाने ते सगळं होऊन जाईल, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या याला आणि सगळे वर द्या.
हां. हां. हां.
तर तेव्हा सगळे देवी देवता म्हणजे देवी देवता कोण, इंद्रदेव, यक्षदेव म्हणजे वरुणदेव वगैरे सगळे असे देव आलेले.
हां. हां.
आणि ते देव सांगतात की आम्ही आशीर्वाद देणार नाही. तर आता जालिंदरनाथ बोलतात का, तर ते बोलतायत की उद्या उठून तू तुझे आणखी चार शिष्य बनतील, तू त्यांना पण आशीर्वाद वर द्यायला सांगशील आणि ते आमच्यासाठी चुकीचं ठरू शकतं.
का? हां. हां. हां, हां, हां.
कारण नाथांनी म्हणजे देवांना माहिती होतं की मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ यांसारख्या नाथांनी कित्येक वेळा पराभव केलेला आहे, दे राक्षसांचा असो की देवांचा असो.
केलंय. हां. देवांचं. हां.
हा, तर तेव्हा हे सर्व देव लोक काय बोलतात, आम्ही देणार नाही, आम्ही चाललो.
ते रिटर्न निघतात आणि जालिंदरनाथांना आता येतो राग.
हां.
आणि जालिंदरनाथ काय करतात आता रागाने देवांना आव्हान करतात की जर तुम्ही मला क्रोध आणू नका, नाही तर मी तुमच्याशी युद्ध करेल.
हां.
हा, आणि आता युद्ध मग देवांचं आणि जालिंदरनाथांचं युद्ध चालू होतं.
अच्छा.
हा, आणि युद्ध चालू असताना म्हणजे होतं असं की मला तर वाटते वातास्त्र, मोहनास्त्र असे वेगवेगळे अस्त्र टाकून त्यांना हरवायला घेतलेलं असतं देवांना जालिंदरनाथांनी.
हां. जालिंदरनाथांनी.
हा, मग शेवटी आता देवलोक काय करतात, देव देवलोकांना एक कळतं की जालिंदरनाथांना हरवणं कठीण आहे.
हां.
मग काय करतात ते लोक, जालिंदरनाथांच्या पित्याला आपण मारायचं म्हणजे अग्निदेवतालाच मारायचं.
ओके.
ते सर्व पृथ्वीवर येतात आणि अग्निदेवताला धरतात आणि अग्निदेवताला आपण मारायचं म्हणजे हा शांत बसेल.
हां.
पण तेव्हा काय करतात, तेव्हा जसे ते पृथ्वीवर येतात तसे जालिंदरनाथ त्यांचं भस्म घेतात आणि त्यांच्यावर मोहिनास्त्र टाकतात.
हं.
आणि मोहिनास्त्र आणि कामिनी अस्त्र, मोहिनी अस्त्राने सॉरी कामिनी अस्त्र, हा तर कामिनी अस्त्र काय होतं माहितीये का, कामिनी अस्त्र अस्त्र असं अस्त्र होतं त्याच्याने तिथे हजारो स्त्रिया अप्सरा तयार होतात.
हां. मग त्याच्याने म्हणजे होतं काय? ओह!
ते अप्सरांना हे सर्व देवलोक भुलतात आणि हा मोहित होतात आणि त्यांच्या मागे पळायला लागतात.
मोहित होतात त्याच्यात. ओके.
आणि त्या सगळ्या बद्रिकाश्रमामध्ये येतात आणि सगळ्या बोरीच्या झाडावर चढतात.
हां.
हा, हे सगळं नवनाथ भक्तीसार जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये ही सगळ्या कथा सांगितलेली आहे.
हां, हां.
हा, तर हे सर्व बोरीच्या झाडावर त्या अप्सरा चढतात, देवलोक पण त्यांच्या मागे चढतात.
हां. हां.
आणि जसे ते झाडावर चढतात तसं जालिंदरनाथ स्पर्शास्त्र टाकतात आणि त्यांना त्या झाडाला चिटकवून टाकतात सर्व देवांना.
ओह!
ठीक आहे, झाडांना चिटकवलं आणि या अप्सरा ज्या असतात ना यांचे सर्व कपडे आणि मुकुट सगळं काढून घेतात आणि त्या निघ तिथून त्वरित नाहीशा होतात.
अच्छा.
कारण यांनी भस्माने बनवलेले आहेत, हे भस्माने सर्व करत असतात जालिंदरनाथ.
हां, हां. सगळं. अच्छा. हां.
ठीक आहे, आणि ही गोष्ट वरती विष्णू आपले भगवान विष्णू म्हणजे हर आणि हरी, भगवान विष्णू आणि भगवान शंकर बघून हसत असतात सर्व देवांना.
हां, हां. शंकर. हां. <chuckles> सगळं बघतो.
हा सगळं बघता धरून यांच्यावर हसतात की या देवांची कशी नाथाने अवस्था केली.
<laughs> अच्छा. काय हां, हां, हां.
हा, तर होतं असं की जालिंदरनाथ यांची अशी अवस्था करतात.
हां.
पण आता ही गोष्ट कुठेतरी कानिफनाथ तर लहान होते समजा आणि ते शिष्य होते, त्यांना ही गोष्ट कुठेतरी पटत नाही की देवलोकांचं असं झालेलं आहे.
हां. हं.
मग ते जातात आणि त्यांना कप वस्त्र परिधान म्हणजे देवांना कपडे घालतात आणि देवांना मुकुटं घालतात आणि देवांना आहे तसे करतात आणि म्हणजे एक प्रकारे दया करतात.
हां. द हां, हां. हां. अच्छा. दया हं.
आणि जालिंदरनाथांना पण ही गोष्ट आवडते आणि त्या देवांनाही आवडते. आणि जे देव नाही बोलत होते कानिफनाथांना जे दर्शन द्यायचं, वर द्यायचं, ते देव आता तयार होतात की जालिंदरनाथ तुम्ही आम्हाला सोडा, आम्ही या kanif म्हणजे त्या पात्र त्या गोष्टीच्या पात्र आहे, म्हणजे त्या गोष्टी लायक आहे, आम्ही त्याला दर्शन द्यायला तयार आहे, तुम्ही आम्हाला सोडा.
आशीर्वाद द्यायचा. हां. आम्ही हां. हां, हां. की हां. हां. सोडा.
मग तेव्हा जालिंदरनाथ त्यांना सोडून देतात आणि सर्व देव त्या यांना कानिफनाथांना सर्व वर आणि आशीर्वाद देतात.
kanifnath हां. ओके.
हा, आणि मग ह्याच्या पुढे या सर्व गोष्टी होतात. कानिफनाथांनी मग याच्यापुढे म्हणजे अ, कानिफनाथांनी भरपूर चमत्कार केले आणि बोलायला गेलं
जर एखादा चमत्कार सांगायचा झाला तर?
चमत्काराबद्दल तर मी सांगतोच पुढे काय म्हणजे अ, त्यांच्या चमत्काराबद्दल जर झालं तर अ, त्यांनी असं बोलतात की अ, हनुमंतरायाचा त्यांनी पराभव केला होता.
हां, हां. अच्छा.
हां, त्या कथेवर आपल्याला एक अ, स्पेशल एपिसोड बनवायला लागेल.
हां, हां.
आणि अ, बाकी गर्भगिरीच्या पर्वत रांगामधले पण अ, काही कथा आहेत त्यांच्या, ज्या पुढच्या अध्यायांमध्ये त्या आपण आणूच त्या याच्यामध्ये.
हां, नक्कीच.
हां, आणि पुढची गोष्ट अशी की अ, पूर्ण भारत भ्रमंती म्हणजे त्यांनी हिमालयापासून त्यांनी स्टार्ट केलं, म्हणजे कैलासामध्ये तर त्यांचा जन्म झाला एक प्रकारे, ठीक आहे.
हां, हां.
तर ते नंतर येऊन त्यांनी दक्षिण दक्षिणेमध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मढी ठिकाण आहे, मढी मढी हां मढी, ज- या मढीला येऊन त्यांनी पुढे समाधी घेतलेली आहे.
मढी. हं, मढी. हां.
हां, आणि ह्या गोष्टीचा म्हणजे मढीला येऊन समाधी घेतली, उत्तरेतून ते दक्षिणेत आले, भारत भ्रमंती केली आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जो अ, नाथ संप्रदाय जो ओळखला जातो तो कोणामुळे ओळखला जातो तर या कानिफनाथांमुळेच.
हां. हां. अच्छा.
हां, आणि या कानिफनाथांची आपल्या इतिहासासोबत छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे भोसले घराण्यासोबत एक कनेक्शन आहे.
ओ.
याची पण एक कहाणी आहे.
अच्छा. हां, हां, हां.
हा, ती कहाणी मी आता सांगतो.
हां, हां.
म्हणजे होतं असं की आपल्या महाराणी येसुबाई या औरंगजेबाच्या आणि म्हणजे मुघलांच्या कैदेमध्ये होत्या आणि संभाजी महाराजांचे अ, पुत्र शाहूराजे, म्हणजे संभाजी महाराजांच्या निधनानंतर हे दोघे कैदेमध्ये गेले.
हां. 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 तिकडे कैदेत होते. हां.
हा, आणि ते कैदेमध्ये असताना येसुबाईंनी ना या कानिफनाथांना नवस केलेला मढीला, काय की माझ्या मुलाची, माझ्या शाहूची पाच दिवसामध्ये जर सुटका झाली तर मी तुमचा जो मढीचा अ, अ, गड आहे, हा जे समाधी आहे तिथलं सर्व म्हणजे बांधकाम करेल, नगारखाना बांधेल, अ, तिथे घो-, अ, पितळ्याचा घोडा देईल, सर्व डागडुजीकरण मी करेल, तुम्ही फक्त माझ्या शाहूची सुटका करा.
अच्छा. देव अ, समाधी आहे. हां, गड आहे. ओके. हां. सुटका. हां, हां.
आणि कानिफनाथांचं म्हणजे, अ, असं आहे मानलं जातं आपल्या महाराष्ट्रामध्ये की जो कानिफनाथांची भक्ती करतो त्याला काहीच कमी पडत नाही. पुढच्या पाच दिवसामध्ये शाहू राज, अ, शाहू महाराज आणि येसुबाईंची सुटका होते.
शाहू महाराज. ओ.
हा, आणि यांची सुटका होते तर होते, प्लस जशी सुटका होते तसंच, अ, म्हणजे बडोद्याचे स-, सरदार होते एक, ज्यांचं नाव पिलाजी गायकवाड, आणि यांचे कारभारी म्हणजे भोसले घराण्याचे कारभारी होते, अ, चिमा, चिमाजी सावंत काहीतरी त्यांचं नाव.
हां. अच्छा.
तर ह्या दोघांनी तिथे लगेच जाऊन, अ, पाणी, अ, म्हणजे दिवाबत्तीची सोय, पाण्याची सोय, त्या ग-, नगारखाना, ह्या सर्व गोष्टी तिथे बांधल्या.
हां, लगेच सुरुवात. अच्छा.
हा, आणि ह्याच्यानंतर, अ, मला तर वाटतंय ना सतराशे त्रेचाळीसचं नाही, हा प्लस दुसरी गोष्ट ही की जी, अ, मढीला जत्रा भरते त्या जत्रेमध्ये ना, अ, म्हणजे तिथलं, अ, काय बोलतात आपलं व्यवस्था, व्यवस्थेचं कार्य हे शाहू महाराजांनी चालू केलेलं आहे.
हां. हां, हां. हं. अच्छा.
हा, त्यांचं नाव आता मला आठवत नाही, त्यांचं नाव आहे ना, अ, मला तर वाटतंय गंगाजी, अ, गंगाराम काशीकर, जे की पैठणचे एक ब्राह्मण होते.
ओके. हां.
अ, म्हणजे खूप प्रावी-, अ, म्हणजे जसं आपण गागाभट्ट बोललेलो महाराजांच्या काळामध्ये त्यांनी सर्व हँडल केलं, तसं हे शाहू महाराजांच्या काळामध्ये एक नावाजलेले पैठणचे ब्राह्मण होते.
हां, हां. त्या हां, ते हां. ब्राह्मण होते.
त्यांनी मढीचा सर्व का-, कारभार तेव्हापासून सांभाळायला घेतलेला.
अच्छा.
आणि सतराशे त्रेचाळीसची गोष्ट आहे की, अ, कित्येक वेळा, अ, अ, शंभूच्या म्हणजे अ, शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी तिथे कित्येक वेळा सनद पोचवले, कित्येक वेळा म्हणजे सर्व कारभार त्यांनी सांभाळलेला आहे.
हां. सांभाळलं ते. हां.
त्याच्यानंतर शाहू महाराजांच्या नंतर पण म्हणजे मला तर वाटतं कान्होजी आंग्रे आणि त्यांचा मुलगा, मला तर वाटते अ, त्याचं नाव तर आठवत नाही मला आता, पण कान्होजी आंग्रेने त्यांच्या मुलाने अ, सनदी पाठवलेले आहेत आणि पितळेचा घोडा दान केलेला आहे.
हां.
या सर्व अशा गोष्टी केलेल्या आहेत तिथे.
ओके.
हां, म्हणजे याचे अस्सल पुरावे आपल्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये वाचायला भेटतात की पुराव्यासकट आहे की येसुबाईंनी आणि अ, शाहू महाराजांनी यांना ह्या सर्व गोष्टी अ, द- दान दिलेले आहेत.
ओ, ते पुरावे सकट आहे सगळं ते. हां, हां. हं. हे केलेलं आहे, पुरवलेलं आहेत. हां.
हा, आणि हा झाला कानिफनाथांच्या कथे म्हणजे कथेबद्दल.
कानिफनाथांचा जन्म. ओके.
आणि आपण पुढच्या भागामध्ये जर आता बघायचं झालं, पुढचे नाथ आहेत आपले भर्तरीनाथ आणि भर्तरीनाथांबद्दल आपण पुढच्या भागामध्ये नक्कीच जाणून घेऊ.
हां, हां. हां. हां.
आणि अ, अजून एक असा टॉपिक आहे, मला तर वाटतोय तो पुढच्या याच्यामध्ये आपण कव्हर करू की नाथांची जी वेशभूषा आहे, म्हणजे तो चिमटा जे आपण आपण सध्या ऐकतो गाण्यांमध्ये की त्यांची झोळी, भस्म, चिमटा, या सगळ्या गोष्टी आहेत ना, या पुढच्या भागामध्ये आपण नक्कीच आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येऊ.
हां. हां, हां. खूप गाणी viral. हां, हां, हां. हां. नक्कीच.
पण सध्यापुरते एवढंच. आणि ही होती अ, कानिफनाथांची जन्मकथा. तुम्हाला कशी आवडली अ, कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा आम्हाला.
आणि कारण आमचं अ, नाथ सिरीज आणि संतांची सिरीज चालू करण्याचा मागचा हेतू हाच आहे की ते बोलतात ना की ग्रंथ समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही आणि भगवंत समजल्याशिवाय संत, सॉरी, ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही, ते असं काहीतरी बोलतात ना, तसं त्यामुळे आम्ही संतांची सिरीज चालू केलेली आहे.
हं. संत समजणार नाही.
आणि तुम्हाला नक्कीच कसं वाटलं आमचा हा व्हिडिओ हे नक्कीच आम्हाला सांगा. आणि बाकी नवनाथांचे व्हिडिओज आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही बघा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.